सकाळी नर्सरीत गेलो कारण चेहरा आनंदी दिसते, त्याच्यामुळे ओळखायला येईल तुम्हाला.
बघा, आम्ही आलो आहे आज सरकारी नर्सरीत. काय झाडं मिळते बघ बघतो आता आम्ही इथे पहिल्यांदाच आलो आहे. चला तर आता दाखवते तुम्हाला काय काय आहे.
काही दिनचर्या माझ्या आधीच्या दिवसची होती आणि काही दुसऱ्या दिवसची. तुम्ही काही म्हणा, मी आहे ना बाग आणि बागकाम जेव्हा माझ्या डोळ्यासमोर असते ना, झाडं असतात ना, रस्त्याने जाताना मी तेच बघते आणि मला खूप खुश होते. आई आज आहे ना झाडावर एकही फुल ठे बहुतेक ठेवणार नाही, कारण आई आज बागेमध्ये आल्या, सोबत गवती चहासुद्धा घेतला. कारण आई थोडं थोडं फुलं तोडतातच पूजेसाठी. मी असले की मात्र मला तोडायची इच्छाच होत नाही आता. पहिले खूप तोडायची पण आता नाही तोडत, कारण झाडावर खूप छान दिसते. आणि शेपूची भाजी केली होती मुंगाची डाळ टाकून. पहिल्या दिवशी दिनचर्या मला दाखवायची राहिली, कारण व्हिडिओ खूप छोटा झाला असता, आताही खूप मोठा नाही होणार. पण मी दोन दिवसाची मिळून अशी केली. आणि दुपारी मी साडीला राहिलेला फॉल लावला होता, कारण दुसऱ्यांच्या साड्या असत्या ना त्या काळजीने देत असते आणि आत आपल्या मा मात्र त्या पडूनच राहतात मग मागच्या मागे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा अशी छान अशी रांगोळी काढलेली होती. आणि हे आज होणार होते कडे गोडे. आईने छान डाळ वाटून घेतली होती, चण्याची डाळ आणि थोडी मुगाची डाळ, कढीसुद्धा झाली होती. आणि गोडे त्यात टाकले की आता आपले कडे गोडे.
बघा, लसूण निवडत बसली आणि थोडीशी ऊन पण मिळते छान असं. पूर्व पश्चिम घर असल्यामुळे छान सकाळी सकाळी ऊन येते आणि झाडाच्या सानिध्यात खूप छान वाटते मला.
थोडी थंडीची सुरुवात झाली आणि कोवळ्या उन्हामध्ये बसण्याचा योग कमी येते आणि हा असं छान असं ड जीवनसत्व सत्वसुद्धा मिळेल म्हटलं. आणि बाहेर हवा होते बघा, दारपणमध्ये येत होतं. करत बसले मी लसूण निवडत बसले थोडासा. आणि आता बघा टेलरने ब्लाऊज शिवून दिल्याने इतके ढिल्ले शिवले. यावेळेस मी माप घेऊन आईचे ब्लाऊज व्यवस्थित आता शिलाई करून देत होती, फिटिंग व्यवस्थित करून देत असतो. बरेचदा काय असते माहिती आहे का, आपण जेव्हा घरगुती आपल्या ताईजवळ जर ब्लाऊज शिवायला नेले ना, आपण दहा वेळा म्हणतो की हे असे शिवले तसे शिवले आणि त्यांच्याजवळ नेत राहतो. पण असं एखाद्या गावातल्या टेलर वगैरेकडे आपण नेले ना तर आपण असं जात नाही आणि बोलतही नाही जास्त. पण आपण एखाद्या ब बाई जर करत असेल ना, ते नवीन नवीन करो किंवा जुनी असो, पण आपल्याला एकमेकीचा खूप हे असते की आपण दहा वेळा तिला म्हणतो आणि असंच असते, म्हणून ते मला असं आठवलं. आणि बरेच माझे पण आता शिलाईचे कामं बाकीचं आहे, ते पण करणं सुरू करणार आहे. पण आता अजून काही दिवस होणार नाही, काही कामं आहे महत्त्वाची, ते झाल्यावर मात्र करेल मी. आणि आज बरेच काम होते. आईने सकाळीच कडीगोळे करून घेतले होते आणि मला स्कूलमध्ये जायचं होतं. स्कूलमधून आल्यावरही हे शिलाई काम केलं होतं मी. त्याच्या आधीचं तुम्हाला रुटीन माझं दाखवणार आहे पुढे, म्हणजे आजचा व्हिडिओ नक्की बघा. आणि खूप छान आजची दिनचर्या झालेली आहे आणि मन प्रसन्न होते माझं. आणि नंतर छान सकाळी अशी पूजा झाली होती. स्कूलमध्ये जायच्या पहिले मी म्हटलं पूजा करून घेते. सकाळी पूजा झाली ना खरंच खूप प्रसन्न वाटते. तुळशीजवळ दिवा लावून घेतला आणि मुलीला म्हटलं अगं बाई थोडासा व्हिडिओ काढ आता. आणि नंतर बघा इथं कालची मी तुळशीची पूजा होती ना ते सर्व आवरली, ते आधीच्या दिवसचं होतं, व्हिडिओ थोडंसं मागे पुढे झालेलं. आणि मग नंतर तुळशीजवळ दिवासुद्धा लावला, तुळशीची पूजा घातली, तुळशीला पाणी घातलं आणि अंगणामध्ये छानशी रांगोळीसुद्धा झालेली होती, अशी देवांचीसुद्धा पूजा झाली.
पूजा वगैरे झाली आहे सर्व. आता या मुलाच्या स्कूलमध्ये जायचं आहे आणि बागकाम पण थोडं झालं. चला तर आता बाकी बाकीच्या काम.
आणि तुम्हाला आजची दिनचर्या कशी वाटली नक्की सांगा ना. आवडली तर चॅनलला कमेंट करा. व्हिडिओ थोडेसे वाकडे तिकडे आले आहे. धन्यवाद.